आमच्या पक्षातले गौप्यस्फोट फडणवीस कसे काय करू शकतात? त्यांच्या पक्षातले गौप्यस्फोट आम्ही केले ते त्यांना पक्ष बंद करावा लागेल. शरद पवारांनी काय ठरवलं होतं काय ठरवलं नाही हे माझ्या इतकं कोणाला माहीत नाही. त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चर्चेच्या संजय राऊतच होते माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं, आणि सुरुवातीच्या चर्चा sharad pawar साहेब आणि माझ्यातच होत होत्या. devendra fadnavis यांनी उगाच नाक खुपसू नये, त्यांना काही माहीत नाही. आमचं सरकार बनतं हेही त्यांना माहीत नव्हतं. धक्काच बसला, ते पडता पडता वाचले, कोसळले असते ते नाहीतर. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत आहेत हे जेव्हा त्यांना समजलं की आमचं सरकार येत आहे, त्यांना असं वाटलं शिवसेना काय करणार, आपल्या पायाशीच येणार, असं त्यांची एक भूमिका होती. पण तसं झालं नाही. राजकारण शिवसेनेला येतं आणि तुम्ही जो आमचा अपमान केलात मुख्यमंत्रीपद नाकारून, ते मुख्यमंत्रीपद आम्ही तेव्हा घेतलं. ठीक आहे, तुम्ही आमच्यामध्ये गद्दार निर्माण करून सरकार पाडलं वगैरे ठीक आहे. आणि sharad pawar साहेबांनी असेल किंवा काँग्रेस पक्षाने असेल, हे सरकार आणि हे मुख्यमंत्रीपद 5 वर्ष टिकवायचं अशी कमिटमेंट होती त्यांची. devendra fadnavis यांना खोटं बोलण्याचा रोग लागलेला आहे गेल्या 2.5-3 वर्षापासून आणि महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे.
शरद पवारांचा तालुक्याचा नेता म्हणून असा उल्लेख राज ठाकरे यांनी केला.
अरे सोडून द्या हो.
तर प्रधानमंत्री
कोणी बोलायचं शरद पवारांवर? कोणी बोलायचं? आ तालुक्याचा नेता, गावचा नेता, आ तुमच्या नरेंद्र मोदींना जाऊन विचारा sharad pawar काय आहेत ते, जे तुमचे नेते आहेत सध्याचे, हा त्यांना जाऊन जरा विचारा की पवार साहेब काय आहेत. अमित शहाना विचारा पवार साहेब काय आहेत, आणि मग तुम्ही या पवार साहेब तालुक्याचे, गावचे, बरं का, गल्लीचे नेते आहेत का, याच्यावर तुम्ही बोला. कोणाही कोणत्या विषयावर काय बोलावं, काही भान.